या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिका निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळवल्यानंतर महापौर पदाची संधी भाजपा कोणाला देणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं होतं. सोमवारी याचा फैसला झाला. भाजपाच्या वतीनं महापौर पदासाठी विनायक कोंड्याल तर उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरी देवकर यांनी आपले उमेदवारी अर्ज नगर सचिव यांच्याकडे सादर केले. विनायक कोंड्याल हे सर्वाधिक मताधिक्य घेऊन निवडून आले आहेत, तर प्रभाग क्रमांक तेवीस मधून ज्ञानेश्वरी देवकर या विजयी झालेले आहेत. माध्यमांशी बोलताना शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी महापौर पदाचा कार्यकाळ अडीच वर्षांचा असेल असं सांगितलं. डॉक्टर किरण देशमुख यांच्या नावाची चर्चा होती, मात्र त्यांनी तशी इच्छा दाखवली नाही असं त्या म्हणाल्या.
महापौर आणि उपमहापौरांची दोन तारीखी फॉर्म भरायची फॉर्म भरायचा दिवस होता. दहा ते साडे अकराच्या वेळामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून विनायकदादा रामकृष्ण कोंड्याल यांचं नाव नावाचा फॉर्म महापौर पदासाठी भरलेला आहे. त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरीताई महेश देवकर यांचा नावाचा फॉर्म आम्ही भरलेला आहे. वेळेमध्ये फॉर्म सबमिट केलेला आहे. सभागृह चालवणे, त्याचबरोबर सभागृहामध्ये जे कामकाज चालतं त्याची माहिती असणाऱ्या आणि सभागृहामध्ये पूर्वी असणाऱ्या ह्याला आम्ही महापौर पद दिलेलं आहे. ज्ञानेश्वरीताई पहिल्यांदा निवडून आलेल्या असल्या तरी एक त्या सुशिक्षित महिला आहेत, सभागृहातला कामकाज सांभाळू शकतील, त्यामुळे त्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. किरण देशमुखांनी पार्टीकडे नगरसेवक पदाची पण मागणी केलेली नव्हती, त्याच्यामुळं त्यांनी महापौर पदाची पण त्यांना आपण नगरसेवक होण्याची संधी दिली. त्यांनी महापौर पदाची संधी द्यावी अशा प्रकारची पक्षाकडे पण इच्छा व्यक्त केलेली नव्हती, त्यामुळं ते इच्छुक आहेत असं आम्हाला वाटलं नाही, त्यामुळे त्यांना संधी न देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
पालिकेतील भाजपा गटनेते नरेंद्र काळे यांनी पक्षाचा शहर विकासाचा अजेंडा असेल असं सांगताना पालिकेत कोणतीही गटबाजी चालणार नाही, सगळ्यांचा गटनेता मी आहे अशी मिश्किल प्रतिक्रिया दिली.
विरोधी पक्षनेता नियमानुसार होतोय न होतोय या संदर्भातल्या विषयाचा अभ्यास करून त्याबद्दल निर्णय घेतला जाईल. पण निश्चितपणाने की हे सभागृह चांगल्या पद्धतीने, आदर्श पद्धतीने चालण्यासाठी शेवटी विरोधी पक्षाकडनंही ज्या काही सूचना विकासाच्या बाबतीत येतील त्याचा विचार करून आम्ही येणाऱ्या काळात काम करू.
महापौर पदाचे उमेदवार विनायक कोंड्याल यांनी सर्वांना सोबत घेऊन विकासाच्या कामांना आपलं प्राधान्य राहील असा मानस व्यक्त केला. उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर यांनी पक्षाने दिलेल्या संधीबद्दल सर्वांचे आभार मानले.
महापौर पद हे यांनी आम्हाला म्हणजे मला दिलं आणि हे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने सर्वांना, आमच्या सर्व जी सत्याऐंशी नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक विकासाचं मॉडेल, सोलापूर शहरासाठी एक विकासाचं मॉडेल ठेवून आम्ही या ठिकाणी पक्षासाठी एक प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करणार.
आज उपमहापौरपदी निवड झाली. प्रथम मी भारतीय जनता पार्टी पक्षाचे आभार मानते, माननीय देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानते आणि आपले सुभाषबापू देशमुख, मनीषभाई देशमुख, रोहिणीताई तडवळकर, पालकमंत्री गोरे गोरे सर यांचे आभार मानते आणि मला जी संधी दिली त्याचे मी शंभर टक्के सर्वांगीण विकासासाठी त्याचा मी उपयोग करीन आणि ही संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
पालिका निवडणुकीत भाजपानं एक ऐतिहासिक कामगिरी केली आणि सत्याऐंशी नगरसेवक भाजपाचे या पालिकेत निवडून आलेत. यानंतर महापौर कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. हा क्लायमॅक्स अखेर दूर झाला आणि विनायक कोंड्याल आणि ज्ञानेश्वरी देवकर हे महापौर आणि उपमहापौर पदाचे उमेदवार ठरले. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. विनायक कोंड्याल आणि ज्ञानेश्वरी देवकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भाजपाच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की हा अडीच अडीच वर्षांचा कार्यकाळ राहील आणि अधिकाधिक नगरसेवकांना सत्तेमध्ये कशा पद्धतीने सामावून घेता येईल याचा पक्ष विचार करतो आहे असं त्यांनी सांगितलं. एकंदरीत जे महापौर आणि उपमहापौर पदाचे उमेदवार पाहिल्यानंतर आपल्याला दिसून येतं की आमदार देवेंद्र कोठे यांचा प्रभाव यामध्ये दिसून येतोय. कोठे समर्थक एक्केचाळीस नगरसेवक महापालिकेत निवडून आलेले आहेत आणि त्यामुळं एक त्यांच्या समर्थकांना त्यातून संधी मिळेल असं सुरुवातीपासून बोललं जात होतं. विनायक कोंड्याल यांचंच नाव याच्यामध्ये आघाडीवरती होतं आणि साधारणपणे अपेक्षेप्रमाणे हे महापौर पदाचे उमेदवार ठरले. दुसरीकडं ज्ञानेश्वरी देवकर या प्रभाग क्रमांक तेवीस मधून निवडून आलेले आहेत आणि त्यांना उपमहापौर पदाची संधी मिळालेली आहे. आणि आता या दोन्ही सदस्यांच्या महापौर आणि उपमहापौर निवडीकडं सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. सहा फेब्रुवारी रोजी अधिकृतरित्या सभागृहामध्ये त्यांची महापौर आणि उपमहापौर पदी वर्णी लागेल. साधारण सगळं चित्र आता पाहिल्यानंतर एक दिसून येतं की आमदार देवेंद्र दादा कोठे यांचा याच्यामधला प्रभाव आणि त्याचबरोबर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जी काही सुरुवातीपासून जी भूमिका घेतलेली होती तर ती भूमिका आता या महापालिकेत अंमलात आणताना आपल्याला दिसून येत आहेत. शहर विकासाचं विजन नियोजित महापौर आणि उपमहापौर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. सहा फेब्रुवारी त्यांची निवड होईल आणि त्यानंतर त्यांचा येणारा काळ कसा असेल हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.